नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
परभणी शहरातील दर्गा रोड वरील मैदानावर आज भव्य क्रिकेट सामन्याचे आयोजन एम आर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी परभणी मनपाचे उपमहापौर भगवान वाघमारे यांच्या हस्ते चषकाचे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मनपा सदस्य गुल गुलमीर खान, नगरसेवक शकील मोहिउद्दीन, मुजाहिद मेमन यांची प्रमुख उपस्थिती होती. आजचा सामना हा आयान क्रिकेट क्लब आणि फ्रेंड क्रिकेट क्लब यांच्यात खेळवण्यात आला. यावेळी भगवान दादा वाघमारे यांनी क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला व सर्व उपस्थित खेळाडू यांना शुभेच्छा दिल्या असून कोरोनामुळे मैदानावर सुद्धा शुकशुकाट होता, पण आता परिस्थिती थोडी सुरळीत झाली आहे. परभणीचे नाव लौकिक देशात गाजवणारा खेळाडू तयार व्हावा असे भगवान वाघमारे यांनी सांगितले असून या सामन्याचे आयोजन एम आर रिजवान, जमीर खान, मुसू खान, इम्रान खान, जलील बिल्डर्स, सोहेल खान यांनी केले असून तब्बल तीस संघ या चषकात सहभागी झाले आहेत.
चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आयोजित दर्गा चषक सीजन एक खुले टेनिस बॉल स्पर्धा दोन ताली होनी चाहिए. एक बहुत अच्छा मौका, सुनहरा मौका दिया परभणी वासियों के लिए. बहुत दिनों से टूर्नामेंट नहीं हो रहे थे, जो खेल प्रेमी है उनके लिए सुनहरा मौका है. इस खुले टेनिस बॉल स्पर्धा में सहभाग हुए. भाई हमें भरपूर गाइडेंस कर रहे हैं. मैं इरफान से गुजारिश करता हूं कि वह आए और आली जनाब गुलमीर खान साहब का इस्तकबाल करें. मुर्शिद खान साहब.
वतीनं आयोजित केलेल्या ह्या दर्गा परिसरातील क्रिकेटच्या सामन्यासंबंधी त्या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी गुलबीर खासाब, जे एम आर नावाचे ह्या ठिकाणी एक ते आहेत, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं ह्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे स्पर्धेचं. आणि मला वाटते कोरोनानंतर तरुणामध्ये नव चैतन्य निर्माण करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी होत आहे. गेल्या नऊ महिन्यापासून दहा महिन्यापासून जवळपास कोरोनाचं वातावरण होतं आणि प्रत्येक मुलांचे असो नागरिकांचे असो सगळ्यांची अशी मुस्कटदाबी झाल्यासारखी होती. त्या सगळ्या वातावरणातून बाहेर पडण्याकरता अतिशय चांगल्या प्रकारच्या त्यांनी या ठिकाणी स्पर्धा ठेवल्यात. त्या स्पर्धेत भाग घेणाऱ्या सगळ्या खेळाडूचं मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये त्यांच्यातून एखादा चांगला खेळाडू राष्ट्रीय स्तरावर जावा अशी या दर्गाच्या परिसरात मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सात जनवरी दो हज़ार इक्कीस एम आर चैरिटेबल ट्रस्ट की तरफ से दरगाह रोड पर एक क्रिकेट टूर्नामेंट का आयोजन हमारे दोस्त रिजवान एम आर, मोहम्मद रिजवान और ज़मीर खान, जलील बिल्डर, इनके सब ग्रुप और इनके सब दोस्तों ने मिलकर जो आज टूर्नामेंट का आयोजन किया है, वो शहर में जो तकरीबन गए छः महीने से जो तकरीबन खिलाड़ी बंद कमरों में बंद है और उनको बढ़ावा देने के लिए और सेहत उनकी हमेशा अच्छी रहे, खेलने से सेहत जो है अच्छी होती है, उस हिसाब से आज का जो क्रिकेट टूर्नामेंट का आयोजन किया गया, मैं सभी खिलाड़ियों को मेरे तरफ से मुबारकबाद देता हूँ और आगे भी ऐसा ही खेलते रहे। खेलने से सेहत है, सेहत बहुत ज़रूरी है और कोरोना महामारी के चलते सेहत का होना भी बहुत ज़रूरी है। कोरोना को मारने के लिए सेहत का होना बहुत ज़रूरी है और इसी के चलते हमारे दोस्त रिजवान एम आर ने जो टूर्नामेंट का आयोजन किया, मैं रिजवान एम आर को भी बहुत मुबारकबाद पेश करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।